फू आहे तुमच्या जिंदगीवर. असल्या लोकांचे तुम्ही समर्थन करतात, फू जगण्यावर तुमच्या. आणि आज बोलूया आपण विषय संतोष अण्णा देशमुख यांचा. तर काल उच्च न्यायालयामध्ये त्यांच्या हत्याकांडात. मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? अशा सर्व ठीकच असता आणि मी पण मस्त मजेत आहेत. तुम्ही पण मस्त मजेतच असता आणि मी साईबाबाच्या कृपेने एकदम मस्त ठीकठाक आहे. चला तर म्हटलं आज बनवूया एक व्हिडिओ. अंधार पडतोय, दिवस मावळा, लाईटी लागलात बघू शकता तुम्ही. आणि पण तरी पण म्हटलं चला बोलूया थोडा महत्त्वाच्या टॉपिकवर. 23 व्हिडिओ दाखवण्यात आले, 23 व्हिडिओ. ते 23 व्हिडिओ असे होते म्हणताना बघायसारखे सुद्धा नव्हते. असे जे जे बघितले का, ज्यांनी ज्यांनी बघितले का व्हिडिओ, जेवढ्यांनी बघितले त्यांच्या डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहिले नाही. अश्रू अनावर झाले सगळ्यांचे. ज्यांनी ज्यांनी बघितलेत का व्हिडिओ ते त्यांचे त्यांचे अश्रू अनावर झाले. इतके म्हणजे दुःखदायक होते व्हिडिओ. इतकं त्यांचा असं म्हणायचं, माणूस जनावराला तरी मयादया करून हे करतंय, जरा कापतंय. इतकं त्यांनी बेदम बेरहेम सारखं मारलेलं होतं. न्यायाधीश, उच्च न्यायालयातले न्यायाधीश सुद्धा होते का, ते सुद्धा म्हटले नको म्हटले आम्हाला नका दाखवू म्हणे व्हिडिओ. पण त्यांच्या आईचे, त्यांच्या बायकोचे, त्यांच्या भावाचे, तिथं समस्त तिथं असलेल्या सर्व वकील वगैरे सगळे कुणी बी असं रडल्याशिवाय राहिलं नाही. आणि हे असे काही किरनिष्ठे पोस्ट करतात की तो सुटणार आहे, त्याला सोडणार आहेत. तो मुख्य आरोपी असून सुद्धा हे इतकं समर्थन करतात. काय म्हणावं ह्यांच्या अंधभक्तीला? मग अंधभक्तीच म्हणावं नाही तर काय म्हणावं ह्यांना. एक माणूस एखाद्या शेळी शेळी बोकडासारखं मेलाय, त्यांना त्याचं काहीच वाटत नाही आणि ते खुशाल समर्थन करतायत, मोर्चे काढतायत आणि त्यांना आरोपींना सोडवण्यासाठी धडपड करतायत. ह्यांच्या माणसामधली माणुसकी आहे का बाकी म्हणायचं मग तुम्हीच सांगा. आणि परत परत दुसऱ्याला म्हणताय जातीवादी. अरे त्या बिचाऱ्याचे लेकरं बाळ वनात झाले तर त्यांच्या आईच्या डोळ्यातले अश्रू अजून थांबलेले नाहीत. वर्ष होऊन गेले तरी अश्रू थांबलेले नाहीत. काय म्हणत असेल त्यांचा जीव.
ज्या पद्धतीने तुम्ही याचे हे केले, हाल हाल केले, ते हाल कधी विसरू शकेल का महाराष्ट्र? आणि तुम्ही म्हणताय की आम्ही जातीवादी नाही रे, जातीचं आणि धर्माचं नाहीच आहे. माणूस म्हणून घ्यायच्या लायकीचे सुद्धा नाही तसले व्यक्ती. जाती धर्म कुठून आला? माणूस म्हणून घ्यायचे सुद्धा लायकीचे नसते तितके निर्दयी माणसं. आणि त्यांचं समर्थन तर दूर, त्यांना माणसात उभं सुद्धा नाही करायला पाहिजे. त्यांना सोडण्यासाठी तुम्ही धडपडताय. थू आहे तुमच्या जिंदगीवर, थू.